नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये अकोला या जिल्ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. विदर्भातील अमरावती या प्रशासकीय विभागात अकोला हा जिल्हा येतो. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 म्हणजेच धुळे कोलकाता हा अकोला जिल्ह्यातून जातो. मोरणा नदीच्या तीरावर अकोला शहर वसले आहे. जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे 5428 चौ किमी एवढे आहे. जिल्हा मुख्यालय अकोला येथे आहे. जिल्ह्यातील स्थान व विस्तार पुढील प्रमाणे आहे. अकोला जिल्ह्याच्या पूर्वेस व उत्तरेस अमरावती जिल्हा, पश्चिमेस बुलढाणा जिल्हा, दक्षिणेस वाशिम जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यात एकूण 7 तालुके आहेत. 1 अकोला, 2 बाळापूर, 3 मूर्तिजापूर, 4 पातूर, 5 अकोट, 6 बार्शी टाकळी, 7 तेल्हारा. जिल्ह्यात पूर्णा ही प्रमुख नदी आहे. जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील वान प्रकल्प हा प्रमुख धरण आहे. जिल्ह्यात खरीप ज्वारी, कापूस, तूर, मूग, गहू, हरभरा इत्यादी प्रमुख पिके घेतले जातात. खरीप ज्वारीच्या उत्पादनात अकोला राज्यात आघाडीवर आहे. मूर्तिजापूर, अकोट परिसरात संत्र्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. तसेच बाळापूर तालुक्यातील पारस येथे राष्ट्रीय औष्णिक विद्युत केंद्र प्रसिद्ध आहे. कापसाच्या अधिक उत्पादनामुळे अकोला जिल्ह्यात जिनिंग व प्रेसिंग उद्योग, हातमाग, खादी वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. बाळापूर, अकोट येथे सतरंजा निर्मितीचा व्यवसाय केंद्रित झाला आहे. जिल्ह्यात अकोला येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ प्रसिद्ध आहे. या विद्यापीठाची स्थापना 20 ऑक्टोबर 1969 रोजी झाली. जिल्ह्यातील असदगड किल्ला व तेथील आझाद पार्क बगीचा जगप्रसिद्ध आहे. नरनाळा येथील 27 दरवाजांचा ऐतिहासिक किल्ला अभयारण्य जगप्रसिद्ध आहे. येथील प्रमुख पर्यटन स्थळे पुढील प्रमाणे आहेत. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे ठिकाण, बाळापूर देवीचे मंदिर, किल्ला, राजा मिर्झा जयसिंगाची छत्री, मन म्हैस नद्यांचा संगम इत्यादी जगप्रसिद्ध आहे. तसेच 1 जुलै 1998 रोजी अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम हा नवा जिल्हा तयार झाला. अशा प्रकारे आपण अकोला या जिल्ह्यातील महत्त्वाची माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.